माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
परिवारों की जिन्होंने पहलगाम के आतंकी हमले में अपने परिजनों को खो दिया, और क्रोध इस सरकार पर जो आज तक पहलगाम के आतंकी हमलावरों को न पकड़ पाई है और ना ही उनकी कुछ सुराग ढूंढ पाई है। ऑपरेशन सिंदूर नाम सुनने में देशभक्ति का लगता है, लेकिन असल में ये सिर्फ मीडिया पर किया सरकार का एक तमाशा था। कोई नहीं बता रहा है कि इस ऑपरेशन में हासिल क्या हुआ।
भर संसदेत भारतीय सैन्याच्या शौर्याला तमाशा म्हणताना प्रणिती शिंदेंना लाज नाही वाटली का? ज्यांच्या बळावर तुम्ही आम्ही सगळे सुरक्षित आहोत त्यांच्याबद्दल अशी उपेक्षात्मक भाषा. ताई, एक फुकटचा सल्ला तुम्हाला देते, नाही तिथे तुष्टीकरणाचं राजकारण करायला जाऊ नका. हा केवळ भारतीय सैनिकांचा अपमान नाही तर प्रत्येक देशभक्त आणि नागरिकाच्या अस्मितेवरती घाव आहे. शौर्याला तमाशा म्हणणाऱ्यांना जनता कधीच माफ करत नाही. प्रणिती शिंदे, लक्षात ठेवा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.